रिपब्लिकन ऑफ इंडिया आठवले गट धुळे जिल्ह्याची बैठक संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक वाजता धुळे शहरातील गुलमोहर रेस्ट हाऊस या ठिकाणी Republican Party of India Athawale गटाची धुळे जिल्हा पदाधिकाऱ्यांची उपस्थितीत बैठक घेण्यात आली. या बैठकीत सर्व विविध आघाडींच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर ही बैठक जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीत प्रामुख्याने केंद्रीय मंत्री सामाजिक न्याय विभाग रामदासजी आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा मेळावा घेण्याच्या संदर्भात या ठिकाणी विचारविनिमय करण्यात आला, चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर त्यागमूर्ती माता रमाई यांचे स्मारक धुळे जिल्हा महानगरपालिकेच्या आवारात व्हावे यासाठी चर्चा करण्यात आली व अध्यक्ष यांच्या परवानगीने आयत्या वेळच्या विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. सदर या बैठकीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वकील आघाडीचे नूतन धुळे जिल्हा अध्यक्षपदी ॲडव्होकेट दिनेश बापू देवरे यांचा निवड करण्यात आली. त्यांचा भव्य असा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. धुळे जिल्हा उपाध्यक्षपदी समाधान बैसाने यांची निवड करण्यात आली. तर यावेळेस बैठकीत जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, प्रभाकर जाधव, राजूबाबा सिरसाट, साहेब खंडारे, संजीव बैसाने, मणिबाबा खैरनार, एस आर बागुल, नयनाताई दामोदर, सरला निकम, देवा वाघ, अंजना चव्हाण, प्रेम ऐरे, नाना दामोदर, युसुफ खाटीक आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आहे तो कार्यक्रम आठवले साहेबांनी स्वतः सुचवला आणि फार मोठा कालावधी लागणार नाही, लवकरच तारीख मिळेल आपण कदाचित सात पाच. तर हा कार्यक्रम यशस्वी आणि चांगला झाला पाहिजे. तो एवढ्यासाठी की आठवले साहेब काय गल्ली बोळातले नेते नाही, ते राष्ट्रीय तसे आंतरराष्ट्रीय सुद्धा नेते झालेले आहेत. त्यांचा नेहमी दौरा Thailand, Bangkok, Japan, America, England ते जात असतात आणि म्हणून प्रत्येकाची जबाबदारी की तो कार्यक्रम कसा चांगला होईल. बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की तन मन आणि धन पण पाहिजे. तर बाकीचं नियोजन करायला तयार आहे, पण बाकीचं जाण्याची व्यवस्था काय होणार आहे झालं पाहिजे. काही बोललं, मला वाटतं की आपण त्या दिवशी उद्घाटन करून घेऊ, पण ती प्रोसिजर थोडी ठराव केला पाहिजे. आणि आता बॉडीचा महानगरपालिकेच्या आपल्या नगरसेवकांच्या बॉडीचा पिरियड संपलेला आहे, तरी आपण नारळ वगैरे फोडू. आता मार्गदर्शन कार्यकर्त्यांना, आता माझ्यापेक्षा खूप जास्त कालावधी घातलेले पक्षामधले लोक आहेत, तरी मार्गदर्शन आमचं सांगितलेलं आहे, तर तरी मग त्यांना दोन शब्द बोलतो. तर कार्यकर्ता आर पी आयचा आठवले साहेबांच्या ताकदीने नक्कीच मोठा आहे, तो छोटा नाही, पदाधिकारी मोठे. विषय असा आहे की आपला पदाधिकारी पक्षाचं काम करत असताना रात्रंदिवस तो बघत नाही, ऊन वारा पाऊस आणि धावून जातो कुठलाही कार्यक्रम. हा कार्यकर्ता जेव्हा मोठा होतो तो त्यावेळेस ट्रेनिंग सेंटरसारखा आपल्या पक्षाचा वापर करतो. त्याला जर काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजपाने हाक मारली तर पटकन ते पद घ्यायला चाललं जातं. तर तसं न करता आपल्या पक्षाच्या जे कार्य आहे तर पक्षाचंच कार्य केलं पाहिजे. या निमित्ताने मी माझ्या काही म्हणजे इथे उल्लेख करावा करतो, संघाचे काही मित्र आहेत, आठवले साहेबांनी सांगितलं तुम्हाला सगळ्यांना की आपण हिंदू धर्म जरी सोडला असला तरी हिंदू बांधवांना सोडलेलं नाही, तसे माझी संघाचे मित्र आहेत. त्यांना पक्षात मोठं, त्यांच्याच पक्षात म्हणजे जे मातृपक्ष, मातृ संघटना आहे संघ आणि भाजप पक्ष आहे, भाजपमध्ये मोठे पद देऊन केलं तरी ते म्हणतात आम्ही संघाचंच कार्य करू. असं कुठंतरी त्या आपल्या पक्षात निर्माण झाला पाहिजे. उत्तमराव पाटील, ठीक आहे, उत्तमराव पाटील म्हणून एक मोठ्या व्यक्ती होऊन गेल्या भाजपमध्ये, जनसंघाचे खासदार होते. अटलजींबरोबर त्यांनी कार्य केलं होतं, महसूल मंत्री होते, उपमुख्यमंत्री होते. आमचा त्यांच्या परिवाराचा जवळचा संबंध होता. एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव या काळात त्यांना गोव्याचे राज्यपाल म्हणून ऑफर आली, पण त्यांनी सांगितलं की मी त्या पदाला न्याय देऊ शकणार नाही, मला पद नको, कारण वयोमान होता. आपल्याकडे नुसतं पद पाहिजे म्हणून धाव घेतली जाते, त्याग करण्याची क्षमता ते पाहिजे. अजून एक रमाईचा विषय झाला, अजून काय होता ना, हा वकील आघाडी निमित्त आपण आपले काय दिनेशजी देवरे यांचं यांना पदावर नियुक्ती केलेली आहे. आपल्याला सगळ्यांना ठाऊकच आहे की घटनाकारांनी न्यायव्यवस्थेला मोठं महत्त्व दिलेलं आहे संविधानात. त्यांना माहिती होतं की सत्ताधारी याचा दुरुपयोग करते आणि दुरुपयोग झाल्यानंतर जर ही लोकशाही टिकवायची असेल तर न्यायव्यवस्था कार्य करेल, म्हणून पक्षात सुद्धा ती एक सेल पाहिजे होता आणि तो कधीचा रिक्त होता. तर न्यायव्यवस्थेचा आपल्या कार्यकर्त्यांचे समाजाचे काही
समस्या असतील तर ते सांभाळू शकतात. दुसरी एक आघाडी वैद्यकीय आहे. मुख्यमंत्री सहायता निधी असेल, मुंबईचे काही असतील किंवा स्थानिक आरोग्यविषयक समस्या असतील, त्यासाठी भूषण पाटील म्हणून आपले वैद्यकीय आघाडी आहे. मी त्यांना सूचना करेल की तुम्ही हिरे मेडिकल कॉलेज, सिव्हिल सर्जन यांच्याशी तुमचे चांगले संबंध आहे, अधिष्ठाताशी तुम्ही त्या समस्या सोडवतात. पण याच्याही पुढे जाऊन तुम्ही के एम असेल, जे जे असेल, बॉम्बे असेल, टाटा असेल, इथं जाऊन जास्तीत जास्त कार्य करण्याची तुम्ही सवय करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतरही काही सेल असतील, पोलीस विभाग असेल, नगरपालिका असेल, तहसील असेल, त्यासाठी आपले जिल्हाध्यक्ष सक्षम आहेत. चाळीस वर्षापासून ते तहसीलच्या जवळपास कार्य करत आहेत, आम्ही बघत होतो त्यांना, त्यामुळे त्या समस्या सोडवायला ते सक्षम आहेत. कार्यक्रमासाठी आमचे राजू बाबा आहेत, एस आर जी आहेत, वकील संघातले काही मंडळी आलेले आहेत, संदीपराव आहेत परदेशी, त्यांचं नाव राहून ते नाराज होतील. महिला आघाडीच्या बुद्धप्रिया आहेत, आता नैनाताई आहे, सडवाई आहे, आपले सरलाताई चेहरा दिसत नाही आहे, अंजनाताई आहे. तर एवढा सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सांगितलं, पण पक्ष जास्त वर्ष घालवल्या लोकांसमोर काय मार्गदर्शन करावं म्हणून दोन शब्द बोललो.
माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांचं एक धुळ्यात कार्यकर्ता मेळावा घेण्यात यावा असं प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या चर्चेतून निघालं. बंधूंनो, माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब भारतीय दलित पॅन्थरचे असताना सुद्धा तेवढंच प्रेम होतं. आज केंद्रीय मंत्री असताना सुद्धा धुळे जिल्ह्यावर, शहरावर तेवढंच प्रेम आहे. आठवले साहेबांनी असा धुळे शहरातला, धुळे जिल्ह्याचा कोण गेला नसेल, ज्या व्यक्ती गेला, मी धुळ्याचा आहे साहेब, तरी त्यांनी नाव गाव विचारलं असेल, तो कसा आहे, तो कसा आहे, काय कसं आहे, आणि त्याचं काम केलं असेल. एकदा प्रसंग असा आला दिल्लीत असताना, नावरा नावरीची ती अक्का होती सरपंच बावीसकर अक्का, तिचे नातेवाईक अमेरिकेत अडकून पडले व्हिसा संपल्यावर.
बावीस
तिथं रात्र होती त्यावेळेस.
तर मग आम्ही साहेबांकडे होतो, प्रभाकर भाऊ होतो, मी होतो आणि अण्णा होते, दिल्लीत होतो. नेमके ते भेटले ते लोक, पण आमचे लोक अडकले, व्हिसा संपला. साहेब म्हणे, साहेबांचं लगेच तात्काळ असं लगेच नाव गाव काय, कुठला देश, अमेरिका, लाव त्या राजदूतला फोन. तो राजदूतला फोन जेव्हा लावायचो आम्ही, तिथे रात्रीचे दोन तीन असे वाजायचे, म्हणजे वाजत होते. आपल्याकडे जर दिवस असतो तिकडे रात्र होती. मग नंतर कळालं साहेबांना, यांनी सांगितलं, साहब वहाँ तो रात है बोले, अपन तो यहाँ दिन में फोन करें लेकिन वहाँ रात है, वहाँ ऑफिस में कोई नहीं है.
तिकडे रात्र आहे.
फिर साहब बोले तू रात को फोन लगा बोले. रात्री दीड दोन तीनच्या दरम्यान फोन लावला साहेबांना, म्हणजे साहेबांनी, आणि बोलणं झालं त्या राजदूतशी, आणि त्या आपल्या मंडळीची सुटका झाली.
त्या एम्बेसीमधून. म्हणून असा आपला नेता आहे, म्हणजे किरकोळ काम सुद्धा साहेबांना सांगितलं आता राष्ट्रपतीला फोन करायचा आहे, पंतप्रधानांना लगेच, साहेब लगेच करतात, म्हणजे काहीच विषय नाही. म्हणून साहेबांवर आपलं नितांत प्रेम आहे आणि श्रद्धा आहे. बंधूंनो, दुसरं असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, त्यागमूर्ती माता रमाई यांचं स्मारक धुळ्यात व्हावं, धुळ्यात म्हणजे महानगरपालिकेत व्हावं, अशी सर्व कार्यकर्त्यांची, विशेष करून महिला आघाडीची आपली इच्छा आहे. इच्छा आहे म्हणजे आहेच, पण व्हायलाच पाहिजे. कारण की तिथं बाजूलाच महानगरपालिकेच्या आवारात काय नाव संत नरहरी महाराज, आता बघा बोलून ते बी महाराज झालेले, त्यांचं असेल त्यांचं स्मारक आम्हाला काही त्यांचं घेणं देणं नाही, पण त्यागमूर्ती माता रमाईचं जिने बाबासाहेब आंबेडकरांना मोठं केलं, त्याच्यामुळं आपण सुटाबुटाच फिरतोय, त्याच्यामुळं आपण आज या खुर्चीवर बसतोय, चालतो फिरतो, त्या त्यागमूर्तीचं स्मारक व्हावं अशी आपली सर्वांची इच्छा आहे. तिथं होईलच, काही जरी झालं, आंदोलन झालं, मोर्चा, धरणे, आंदोलन, उपोषण सगळं होईल, पण धुळे महानगरपालिकेच्या आवारात या सात फेब्रुवारी रोजी तिथं पूजन, प्रतिमा पूजन होणार आणि तिथून मिरवणूक निघणार आपली माता रमाईची. बंधूंनो, नूतन अध्यक्ष आपले वकील आघाडीचे Dinesh Bapu Deore, Republican Party of इंडियाच्या राष्ट्रीय अध्यक्ष तथा माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने धुळे जिल्हा वकील संघाचे, वकील आघाडीचे धुळे जिल्हा अध्यक्ष म्हणून दिनेश बापू देवरे पाटील यांची आज जिल्ह्याच्या बैठकीत एकमताने नियुक्ती करण्यात आली व त्यांचा धुळे जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सत्कार करण्यात आला वकील आघाडीच्या वतीने. तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या धुळे जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी समाधान भाऊ बैसाने यांची एकमताने निवड करण्यात आली. मी त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.